माजी सभागृह नेता, नाशिक शिक्षण भाजपा आघाडी, नाशिक शहर आणि जिल्हा संयोजक दिनकर धर्माजी पाटील आयोजित श्रीमद भागवत कथासार पवननगर ग्राउंड सिडको येथे सात दिवसीय श्रीमद भागवत कथेचे शिवकथा प्रवक्ते हरिभक्त पारायण समाधान महाराज यांच्या सुमधुर वाणीतून संपन्न होत आहे. या कार्यक्रमाच्या तिसऱ्या दिवशी समाधान महाराज यांचे आगमन होताच त्यांचे पूजन करण्यात आले. तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी सभागृह नेते दिनकर पाटील, माजी नगरसेविका लताताई पाटील, प्रतिभा पवार, कावेरी घुगे, छाया देवांग, ज्योती कडाळे, माजी नगरसेवक रवींद्र दिवरे, सामाजिक कार्यकर्ते गोविंद घुगे, ज्येष्ठ नागरिक संघाचे सैंदाने पाटील, योग शिक्षक बी टी शेळके यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करीत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. समाधान महाराज शर्मा यांनी सृष्टीची निर्मिती, चोवीस तत्वांची आपत्ती विषेद करत विदुर आणि श्रीकृष्ण परमात्म्याची भेट हा प्रसन्न वर्णन करताना भाविक भावविवश झाले होते. ध्रुव बाळाचा दृष्टांत देत असताना अनेक विद्यान दृष्टांत देऊन आपल्या संस्कृतीचा वारसा सर्वांनी जपावा असा संदेशही यावेळी दिला. प्रल्हाद व नरसिंह यांची कथा अस्मरणीय झाली. प्रल्हादाच्या निष्ठेपुढे परमात्म्याला स्तंभातून प्रगट होऊन यावे लागले. भक्तांसाठी जगदेवी हार नित्य तयार असतो आणि मागे पुढे राहून त्यांचे रक्षण करतो, असे शेवटी समाधान महाराज शर्मा यांनी सांगितले.
पवित्र अवतरणानं पावन झालेली ही नाशिक नगरी, अत्यंत गोड आयोजन, परिसराचं एक गोड व्यक्तिमत्व, येणाऱ्या काळातल्या भावी आमदारांनी केलेलं हे आयोजन, दिनकरांना पाटीलजी, त्यांचा समग्र परिवार, कष्ट करणारी दिवस रात्र हा कार्यक्रम यशस्वी करणारी मंडळी, माझे बंधू गोविंदभाऊ घुगे, लताताई आहे खाली बसलेली माझी माय, नऊवारी लुगडं, काल अण्णांनी सांगितलं म्हणून मी बोललो. मी आज जी ताई आली आहे माझी बसली आहे तिकडं, हां छान अशी कावेरी ताई आहे, रोज उपस्थिती आहे. सर्वांना एकदा साष्टांग व्यासपीठाकडून दंडवत करतो. आता एक छोटी विनंती करू का दादा, ऐकता का तुम्ही? म्हणते त्यांचा मुर्दा बसलाय. कितवा दिवस की है. आहा. श्याम तुझे मिलने का सत्संग ही बहाना है, श्याम तुझे. अरे काय रे हो का, माझं आयुष्य तुमच्यावर ओवाळून टाकलं गड्या. अरे किती गोड गाते दादा. अजून एकदा म्हणा, श्याम.
पवन नगर कथा में हमें सुनने आना है। हमें सुनने आना है। ओ पवन नगर की कथा में हमें सुनने आना है। अरे श्याम तुझे मिलने का गाइए सत्संग ही बहाना। प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही नगरी, त्र्यंबक राजाचं अधिष्ठान, विश्वगुरु निवृत्तीनाथाचं अधिष्ठान, सप्तशृंगी मातेचं अधिष्ठान, अशा अनेक पवित्र गोष्टी या नाशिक जिल्ह्यामध्ये आहेत. आणि या जिल्ह्यामध्ये विशेष करून परमार्थाचा फार चांगला भाव भाविकांमध्ये दिसून येतो. प्रतिवर्षी या ठिकाणी उत्सव होत असतात. श्रद्धेय दिनकर अण्णा पाटील यांच्या परिवाराच्या वतीनं आयोजित केलेली ही भागवत कथा आदरणीय माझे बंधू गोविंदभाऊ घुगे यांच्या सांगण्यावरून मला इथं येण्याची जी संधी मिळाली आहे आणि गेल्या तीन दिवसापासून या कथेचा प्रारंभ झाला आहे. तेवीस तारखेपासून पहिल्या दिवशी ग्रंथाचं महात्म्य सांगण्यात आलं आहे, शुकपरीक्षिती राजाचा संवाद सांगण्यात आला आहे. दुसऱ्या दिवशी सृष्टीची उत्पत्ती, सृष्टीची रचना, भागवताची लक्षणं आणि विदुराच्या घरी परमात्म्याचे आगमन. आज तिसरा दिवस आहे. आजच्या कथेमध्ये आपण ध्रुवबाळाचं आख्यान बघून, अजामिल आख्यान बघून पुढे नरसिंह प्रल्हादाच्या चरित्रापर्यंत आपण जाणार आहोत. भागवताची कथा जीवनाच्या व्यथेला दूर करते. आपल्या अंतःकरणातला जो अस्वस्थतेचा भाव आहे तो काढून स्वस्थतेच्या दिशेने घेऊन जाते. आणि शास्त्र पुराणानं वर्णन केल्यानुसार सातच दिवसामध्ये मोक्षप्राप्ती देणारा ग्रंथ हा भागवत ग्रंथ आहे. याच्यामध्ये सांगणारा पूज्यपाद शुकाचार्य शुकाचार्यजीसारखा असला पाहिजे आणि ऐकणारा राजा परीक्षितीसारखा असला पाहिजे, तर ही प्रक्रिया घडते. वक्ता हा अधिकारी असला पाहिजे आणि श्रोता हा सावधान असला पाहिजे. या दोन्ही गोष्टी घडणं आवश्यक आहेत. अत्यंत सहृदयपणे महिला पुरुषांची तुडुंब गर्दी या कथेला होत आहे.
ही कथा या नाशिककरांसाठी आणि समग्र विश्वाच्या कल्याणासाठी अत्यंत फलदायी आहे आणि ही कथा श्रवण केल्याच्या नंतर मोक्षाची प्राप्ती होतेच असा दृढ विश्वास साधू संतांनी, ऋषीमुनींनी आमच्या देशाला दिलेला असलेल्या कारणानं कृष्ण परमात्म्याचं संपूर्ण चरित्र आणि परमात्म्याच्या चोवीस अवताराच्या कथा या श्रीमद भागवतामध्ये येतात. यामध्ये स्त्रियांचा धर्म, पुरुषांचा धर्म, पातिव्रत्य धर्माचं पालन अशा अनेक गोष्टी वेगवेगळ्या अँगलनं सांगण्यात आल्यात आणि त्या भाविकांपर्यंत माझे गुरुजी आदरणीय खंदारे गुरुजींच्या कृपाआशीर्वादानं मला हा गोड भाव समाजाला देता येतोय, याबद्दल मी स्वतःला धन्य समजतो. आणि जे कुणी याल कथेला, यारे यारे लहान थोर सकळासी येथे आहे अधिकार, कुणी आमंत्रणाची वाट बघायची नसते असल्या या कथेला आणि सगळ्यांनी येऊन आनंद घ्यायचा असतो. परत एकदा सर्वांना विनंती आहे की आपण येऊन स्वतःचं आणि आत्म्याचं कल्याण या ठिकाणी करून घेऊ शकता. अत्यंत ताकदीनं आदरणीय श्रद्धेय दिनकरांना पाटीलजी त्यांच्या गोड आयोजनामध्ये ही कथा होत आहे. आणखीन चार दिवस आहेत. आपल्या सर्वांना शुद्ध भावानं आमंत्रण आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
पवन नगर की कथा में हमें सुनने आना है. अरे श्याम तुझे मिलने का, गाइए सत्संग ही बहाना.
श्रीमद भागवत कथेची संपूर्ण माहिती हरिभक्त पारायण समाधान महाराज करणार असून आपणास या कथेचा लाभ मिळणार आहे. तरी या कथेचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहनही यावेळी आयोजकांच्या वतीने करण्यात आले. यावेळी परिसरातील असंख्य नागरिक, महिला उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.